लिहिलं तरी तुम्ही माझं सोडून द्या हो तुम्ही तरी जायला पाहिजे होत आम, नाही आम्ही आम्ही तयार आमचं सोडून द्या आम्ही तर आम्ही येणं गरजेचं आहे का नाही तो नंतरचा मुद्दा आहे मंत्री महोदयांनी सोडा तुमच्या शालेय शिक्षण विभागाचा साधा क्लर्क सुद्धा तुम्ही दिल्लीला पाठवला नाही आणि ज्या बावीसशे शब्दांची तुम्ही या ठिकाणी उल्लेख करताय राईज ऑफ मराठा याच्यामध्ये या, या पूर्ण बावीसशे शब्दांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर किती शब्द आहे याचा देखील अभ्यास केला पाहिजे कोणीतरी अधिकारी तुम्हाला काहीतरी उत्तर लिहून देतात आणि त्याच्यावर तुम्ही इथं उत्तर सभागृहात देतात अत्यंत चुकीचं आहे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची आपण या ठिकाणी उल्लेख केला का जिल्हा नियोजनमध्ये त्याची तरतूद आहे तर माझी आपल्याला विनंती आहे की आपण आमच्या पालकमंत्री महोदयांना देखील याबाबत अवगत करावं की बाबा अशी जिल्हा नियोजनमधून पैसे देता येतात गेले अठरा महिने आम्ही नगरविकास विभागाच्या मार्गदर्शनासाठी थांबलेलो आहे भावना व्यक्त केल्या मंत्री महोदयांनी बी सांगितलं त्याप्रमाणे तीन विभाग आणि सामान्य प्रशासन याची एकत्रितरित्या बैठक माझ्या दालनामध्ये घेऊन या प्रश्नामध्ये निश्चित स्वरूपामध्ये कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये योग्य ती उचित कारवाई केली जाईल अर्धा चर्चा सत्यजित तांबे दुसरी सभापती महोदय दुसरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर सीबीएसईच्या अभ्यासक्रमामध्ये पहिली ते बारावी मध्ये त्या पूर्ण पहिली ते बारावीच्या अभ्यासक्रमात फक्त अडुसष्ट शब्दांवर छत्रपती शिवाजी महाराजांवर अभ्यासक्रम असणं हीच पहिल्या तर सर्वात खेदाची बाब आपल्या सगळ्या या देशातील नागरिकांच्या दृष्टीने आहे आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर पातळीवर जाऊ शकत नसेल आणि त्याच्यामध्ये दुर्दैव असं आहे की याची चर्चा करण्यासाठी आम्हाला सभागृहात वारंवार हे प्रश्न मांडावा लागतात हे देखील मला असं वाटतं की कुठंतरी या शालेय शिक्षण विभागाचं अपयश आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या या एकूणच जीवनावर अडूच अडूच अडुसष्ट शब्दामध्ये कशा पद्धतीने इतिहास मांडला जाऊ शकतो रयतेचा राजा होता बहुजनांचं राज्य उभं करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं अठरा पगड जातीच्या बारा बलुतेदारांना सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत ठेवून राज्य उभं केलं जिजाऊंचं आणि जे शहाजीराजांचं जे स्वप्न होतं स्वराज्याचं ते त्या ठिकाणी उभं करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आणि सगळ्यात विशेष बाब म्हणजे त्या सी बी एस ईच्या अभ्यासक्रमामध्ये इतर जे राजे महाराजे आहेत त्यांच्याबद्दल इतकी मोठी माहिती लिहिलेली आहे की ज्या महारे ज्या राजा महाराजांचं आज आपण जर पाहिलं तर फक्त ऐश्वर आज आपल्याला बघायला भेटतंय म्हणजे मोठे महाल भेटत आहेत राजस्थानमध्ये जा दक्षिण भारतात मैसूरला जा कुठेही जा तुम्ही यांचे मोठे मोठे महाल आपल्याला बघायला भेटतात छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी स्वतःचे महाल बांधण्यासाठी स्वराज्याचा वापर केला नाही त्यांनी कायम रहितेचं राज्य केलं शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावायचा नाही अशा पद्धतीचे वसुलीचे अधिकार आदेश छत्रपतींनी दिले होते हे या देशातील नव्या मुलांना कधी कळणारे हा खऱ्या अर्थाने आमचा प्रश्न या निमित्ताने आहे धाडं तोडू नका किंवा कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेच्या बाबतीतली जी प्रसंग आपल्या सगळ्यांना माहिती असे अनेक प्रसंग छत्रपतींच्या काळातले जे आहेत जे मला असं वाटतं की या देशातील काश्मीरपासून कन्याकुमारीमधल्या युवकांना नवीन मुलांना पोचायला पाहिजे होते दुर्दैवाने ते पोचलू शकले नाही म्हणजे एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांनी ऐश्वर उभं केलं नाही तर एक आदर्श असं प्रशासकीय मॉडेल खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलं होतं आज आपण कोणतेही प्रश्न काढले आजच्या जीवनातले तरी तरी छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचल्यानंतर त्याला उत्तर मिळू शकतं मंत्री मोदय अशा पद्धतीचं त्यांचं चरित्र आणि चारित्र्य खऱ्या अर्थाने होतं पण काय दुर्दैवाने सरकार जे आहे ते या सगळ्याच्या बाबतीमध्ये उदासीन असल्याचं अतिशय खेदाने या ठिकाणी सांगावं लागतं मग तो अरबी समुद्रामधला छत्रपतींचं स्मारक असो किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी आपण दरवर्षी देतो त्या निधीच कार्या कशा पद्धतीने खर्च होतो तो असो किंवा आमच्या संगमनेर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला एक कोट रुपये जाहीर केले आणि नगर विकास विभागाकडं जिल्हा नियोजननी मान्यतेसाठी त्याच्या मार्गदर्शनासाठी गेले दीड वर्ष ते प्रलंबित शासनाकडे आहे नगर विकास विभागाने आद्यापर्यंत जिल्हा नियोजनमधून त्याला पैसे देऊ शकतो का नाही हे दिलं नाही आणि त्याला पैसे आजपर्यंत आले नाही छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक हे गावोगाव उभे राहिले पाहिजे तालुक्या तालुक्यात उभे राहिले पाहिजे जिल्ह्या जिल्ह्यात उभे राहिले पाहिजे हे आपलं खरं तर स्वप्न आहे परंतु मला असं वाटतं की या सगळ्याच्या बाबतीत सरकार जे आहे ते कुठंतरी उदासीन असल्याचं दिसतंय शिवाजी महाराज हे काय फक्त लढवे राजे नव्हते तर एक चारित्र्यवान व्यक्ती होते शिस्तप्रिय प्रशासक होते त्यांनी कायम रयतेचा विचार केला राज्य हे वसुलीसाठी नाही तर प्रगतीसाठी वापरलं पाहिजे अशा पद्धतीची भावना छत्रपती शिवाजी महाराजांची होती रहित्याची काळजी घेणारा एक आदर्श पिता आदर्श पुत्र म्हणून खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण सगळेजण पाहतो त्यांच्या नावावर आपण मोठे मोठे राजकारण सगळ्याच पक्षाचे लोक मी काय कोणत्या एक एका पक्षावर येतं टीका करणार नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण आपण करतो आणि हे आज नाही तर अनेक पिढ्यानं पिढ्या आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने खरं तर रा राजकारण समाजकारणामध्ये सक्रिय राहतो परंतु जेव्हा वेळ येते तेव्हा मात्र शासन ह्याच्यामध्ये कुठंतरी उदासीन आहे असं मला अतिशय खेदाने परत परत सांगावं लागतं मागच्या वर्षी आम्ही हे हा प्रश्न मांडला प्रश्न मांडल्यानंतर मंत्री महोदयांनी सांगितलं की आपण दिल्लीला जाऊ कॅबिनेट मंत्री त्याचा पाठपुरावा करतायत आम्ही केंद्रीय शिक्षा मंत्र्यांना भेटणार आहे त्याच्यानंतर मंत्री महोदयांनी याच सभागृहात शब्द दिला की तुम्हालाही दिल्लीला घेऊन जाऊ आम्ही आपलं वाटच पाहत बसलो का कधी आम्हाला दिल्लीला नेतायत कधी आम्ही छत्रपतींचा इतिहास जो आहे तो या देशाच्या नव्या पिढीच्या समोर आणण्यासाठी आमचाही हातभार त्याच्यामध्ये लागणार आहे दुर्दैवाने मंत्र्यांनाही विसर पडला आणि शासनालाही विसर पडला विभागालाही विसर पडला शालेय शिक्षण विभागाला मला असं वाटतं की शिक्षण सोडून बाकीच्या सगळ्या कामामध्ये रस आहे अशा पद्धतीची भावना आज माझ्यासारख्याच्या मनामध्ये निर्माण या ठिकाणी झालेली आहे म्हणजे जर आपण जर सी बी ईला एस सी आर टीच्या लोकांना आपण सांगतो की बी तुम्ही जा आणि सी बी एसईकडे जाऊन पाठपुरावा करा अधिकारी पातळीवर अशा पद्धतीचे पाठपुरावे होऊ शकत नाही यासाठी आपल्याला राजकीय वजन त्या ठिकाणी वापरावं लागणार आहे मात्र दुर्दैवाने त्याच्यामध्ये कुठलाही प्रयत्न शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून वर्षभरामध्ये झालेला नाही ही वस्तुस्थिती आहे खरंतर मंत्री महोदय मला आपल्याला या निमित्ताने सांगायचंय की हा फक्त छत्रपती शिवाजी महाराजांपुरताच विषय नाही तर एकंदरीत सीबीएसईचा अभ्यासक्रम जर पाहिला तर आपण जर पाहिलं तर या सीबीएसईच्या अभ्यासक्रमामध्ये महाराष्ट्र ಕೇಂದ್ರಬಿಂದು ಠ ज्या पद्धतीचा अभ्यासक्रम असायला पाहिजे त्या अभ्यासक्रमामध्ये कुठंही महाराष्ट्राचा इतिहास असेल महाराष्ट्राचं पर्यटन असेल महाराष्ट्राचं भूगोल असेल याच्याबद्दल कुठंतरी मला असं वाटतं अन्याय सीबीएसई नी कायम केलेला आहे एका बाजूला तुम्ही असं ज्या रा, राज्याचे शिक्षण मंत्र्यांनी जाहीर केलं की आम्ही राज्याच्या सगळ्या शाळांमध्ये सीबीएसई अभ्यासक्रम लागू करणार आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही पाहता की सीबीएसईच्या अभ्यासक्रमामध्ये महाराष्ट्राचा काहीच उल्लेख जर नसेल तर अशा पद्धतीचा कारभार मला असं वाटतं की अत्यंत चुकीचा आहे खरं तर आजच्या काळामध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा सारखा जो प्रशासकीय अनुभव आहे त्याचा वापर व्हायला पाहिजे इथं आता राज्याच्या एम एस आर डी सीच्या मंत्री पण बसलेले आहेत तर माझा प्रश्न आहेच थोड्या वेळाने की ज्याच्यामध्ये आपण रस्त्याच्या चर्चेच्या रस्त्याच्या क्वालिटीच्या बाबतीत पण चर्चा करणार वेळेच्या बाबतीत अहो तीनशे तीनशे चारशे चारशे वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी उभे केलेले गड किल्ले के आज उभे आहेत आणि वीस पंचवीस वर्षांपूर्वी उभा केलेला आमदार निवास मनोरा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव दोन हजार साली चालू केला आणि दोन हजार वीसला ला तुम्हाला तो पाडावा लागला हे तर आजच्या काळामधलं मला असं वाटतं की उदाहरण आहे आणि म्हणून हे जे सगळे प्रशासकीय काम आहेत याच्यामध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा मला असं वाटतं की वापर होणं हे गरजेचं होतं त्यांच्या अनुभवाचा त्यांच्या त्यांनी जे शिकवण आपल्याला दिली त्याचा अनुभव त्याचा वापर होणं गरजेचं होतं माझा मंत्री मोदय आपल्याला या निमित्ताने प्रश्न आहे की हे जे आपण आज चित्र उभं केले खर तर ही चर्चा या सभागृहात परत कधीच होणार नाही इतका आम्हाला तुमच्यावर विश्वास होता की छत्रपती शिवाजी महाराजांचा अडुसष्ट शब्दांमध्ये जर इतिहास सीबीएसई मध्ये येत असेल तर त्याच्यावर पेटून उठायला पाहिजे होतं या राज्य सरकारने आणि शिक्षण विभागाने मात्र दुर्दैवाने तसं काहीच झालं नाही मागच्या वर्षीच्या प्रश्नावर आम्हाला परत या सभागृहात चर्चा करावी लागते ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे आणि काय प्रयत्न केला मागच्या वर्षभरात तर कुठही प्रयत्न केला गेलेला नाही काय पत्रव्यवहार केले असतील ईमेल केले असतील त्याच्या पलीकडं कुठलाही व्यवहार पत्र व्यवहार किंवा कुठल्याही पद्धतीचं कम्युनिकेशन हे सीबीएसईसी किंवा केंद्रीय शिक्षण मंत्र्याशी झालं नाही हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे तर मला असं वाटतं मला असं वाटत, वाटत होतं की राज्य शासनाने तयार करून सिलेबस हा सीबीएसई ला द्यायला पाहिजे होता तुम्ही जर अडुसष्ट शब्दांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज सांगतायत तर आम्ही तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज काय आहे ते लिहून देतो आणि तुम्ही ते तुमच्या सीबीएसईच्या अभ्यासक्रमामध्ये त्याचा समावेश करा अशा पद्धतीने खरंतर प्रयत्न करायला पाहिजे होता असा काही प्रयत्न आता तरी राज्य सरकार शालेय शिक्षण विभाग करणार आहे का हा माझा पहिला प्रश्न आहे खर तर पुढील वर्षाचं आता हा डिसेंबरचा महिना आलेला आहे आणि आता शैक्षणिक वर्ष जून मध्ये चालू होतं एप्रिलमध्ये साधारणतः हे जुनं शैक्षणिक वर्ष चालू शैक्षणिक वर्ष संपेल त्याच्या आधी पाठ्यपुस्तकं आणि त्याची निर्मिती होत असते म्हणजे आजच्या तरी उदासीन धोरणावरून शालेय शिक्षण विभागाचे असं गृहीत धरायला हरकत नाही की पुढच्याही शैक्षणिक वर्षात छत्रपती शिवाजी महाराज या देशातील नव्या मुलांना कळणार नाही आहेत असंच काहीतरी मला चित्र दिसतंय यासाठी काही काहीतरी विशेष प्रयत्न करून पुढच्या शैक्षणिक वर्षात तरी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या देशातील नवीन जे विद्यार्थी आहेत नवी जी भावी पिढी आहे त्यांना कळणार का अशा पद्धतीचा माझा दुसरा प्रश्न आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास छत्रपती आपण पाहिलं की मागच्या काळामध्ये स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी दोन हजार सहा सात साली जे एन यू म्हणजे जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये मराठी अध्यासन केंद्र करण्यासाठी एक कोटी रुपयाचा निधी दिला होता दोन हजार पंधरा सोळापर्यंत त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची कार्यवाही झाली नाही आत्ताच्या आपल्या विद्यमान सरकारने आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना नंतर आता आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आपण जे एन यू मध्ये म्हणजे जे आंतरराष्ट्रीय विद्यापीठ आहे जवाहरलाल नेहरू विद्यापीठ तिथं मराठी भाषेचं अध्यासन केंद्र देखील चालू केलं आणि त्याचबरोबर मराठा इतिहासाचं एक इतिहास संशोधन केंद्र देखील त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आपण चालू केलेलं आहे हे परंतु जे एनयू मध्ये कोण मुलं येतात जे एनयू मध्ये वेगवेगळ्या विदेशातून मुलं येतात परंतु ते सगळे जे आहे ते ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट मुलं येतात शालेय शिक्षण लहानपणापासून पहिलीपासून या देशातल्या नव्या विद्यार्थ्यांना नव्या पिढीला भावी पिढ्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजण्यासाठी आणि त्यांचा आणि महाराष्ट्राचा एक ऋणानुबंध तयार करण्यासाठी शालेय शिक्षण विभाग काही प्रयत्न करणार आहे का हा माझा तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे आपण मंत्री महोदय त्यांना एकत्रित आपण दिलं तर बरं सभापती महोदय सन्मान्य सदस्य सत्यजी तांबे जे माझे अतिशय घनिष्ठ मित्र आहे त्यांचं एक तर अभिनंदन करतो की आपण सर्वजण जाणतो की जगविख्यात राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी ही महाराष्ट्र आहे याचा आपला सर्वांना अभिमान आहे सन्मान्य तांबे साहेबांनी एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगितली छत्रपती शिवाजी महाराजांनी जे प्रशासकीय मॉडेल उभं केलं होतं ते एक आदर्श मॉडेल म्हणून सर्व ठिकाणी ओळखलं जाते आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी यांनी देखील दोन हजार चौदापासून पासून देशामध्ये एक नवीन प्रशासकीय मॉडेल उभं केलं आणि आज ह्या देशातल्या करोडो सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा होतो आज आपण बघितलं की त्या ठिकाणी प्रशासनामध्ये अनेक योजना छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने केंद्र सरकारमध्ये तर करण्यात आल्याच परंतु राज्य सरकारमध्ये देखील करण्यात आल्या ह्या समाजातला सर्वात महत्वाचा घटक आपल्या सर्वांचा अन्नदाता शेतकरी याच्या करता छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने शेतकरी सन्मान योजना त्या ठिकाणी तयार करण्यात आली नंतर छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजना आपल्या राज्यामध्ये त्या ठिकाणी तयार करण्यात आली या महाराष्ट्राच्या महसूल मंत्र्यांचं देखील अभिनंदन केलं पाहिजे की राज्यातल्या गोर सर्वसामान्य गोरगरीब जनतेला सारख्या सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळाला पाहिजे एका छत्राखाली लाभ मिळाला पाहिजे त्याच्याकरता छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर देखील संपूर्ण जिल्ह्यामध्ये हा महाराष्ट्रात घेण्यात आले आणि दोन हजार चौदा नंतर जेवढे छत्रपतीचे स्मारक जेव्हा भव्य प्रमाणात ह्या महाराष्ट्रामध्ये उभे करण्यात आले तेवढे मला असं वाटते इतिहासात कधीही करण्यात आलेले नव्हते एवढं सर्व असताना जो महत्वाचा मुद्दा या ठिकाणी सन्मान्य तांबे साहेबांनी उभा केला की बाबा मागच्या अधिवेशनात तुम्ही मुद्दा मांडला होता परंतु फक्त करस्पॉन्डन्स तुम्ही केलं त्या ठिकाणी बाकी काहीच केलं नाही okay. आज तांबे साहेब मला आपल्याला सांगताना आनंद होता की आपण जर का थोडी माहिती घेतली असती तर आपण आज या ठिकाणी सांगतो की आजपर्यंत सीबीएससी च्या सिलेबसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा सिलेबस नव्हता okay. सीबीएसई सिलेबस केंद्र सरकारच्या माध्यमातून की आता या दोन चार पाच वर्षात चालविण्यात येत नाही मागच्या अनेक वर्षापासून हे सिलेबस त्या ठिकाणी चालविण्यात येते परंतु सध्या असलेलं सरकार हे छत्रपतींच्या इतिहासाबद्दल कर्तृत्वाबद्दल संवेदनशील असल्यामुळं त्यांनी देखील राज्य सरकारनं सतत पाठपुरावा त्या ठिकाणी केंद्र सरकारकडे केला आणि आज आपल्याला सांगताना आनंद होतो की इयत्ता आठवीमध्ये द राईज ऑफ मराठा हा बावीस पानाचा चॅप्टर आपण त्या ठिकाणी इंट्रोड्यूस करण्यामध्ये यशस्वी ठरलो ज्याच्यामध्ये त्या ठिकाणी नवीन पाठ्यपुस्तकात स्वतंत्र प्रकरण दिलं द राईज ऑफ मराठा त्याच्यामध्ये पान क्रमांक एकसष्ट ते ब्याऐंशी वर छत्रपती शिवाजी महाराजांचा सविस्तर इतिहास देण्याचा प्रयत्न केला आधीच्या याच्यामध्ये मोगलांचा पेशव्यांचा स्वातंत्र्य लढाईचे सेनानी ईस्ट इंडिया कंपनीचा उदय हा इतिहास कमी करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची व्याप्ती वाढविण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जो जवळजवळ बावीसशे ते पंचवीसशे शब्दामध्ये आहे मराठा मराठा समाजाचा पाया शिवाजी महाराजांचा उदय जन्म बालपणीचे शिक्षण स्वराज्य स्थापनेची सुरुवात गनिमिकावा किल्ले जिंकणे विविध शत्रूंचा बंदोबस्त विविध स्वाऱ्या लढाया राज्याभिषेक तसेच छत्रपती शिवाजी महाराज नंतरचा था, मराठ्यांचा इतिहासाचं सा। लेखन देखील ह्या चॅप्टरमध्ये त्याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे परंतु केवळ बावीसशे ते किंवा पंचवीसशे शब्दामध्ये आपण त्या ठिकाणी छत्रपतींचा इतिहासात आपण त्यामध्ये मांडू शकत नाही अजून याचा कसा वाढवता येईल याचा प्रयत्न देखील त्या ठिकाणी सरकारच्या वतीनंच चालू आहे आणि लवकरच मागे मी आपणास सांगितलं होतं की आपल्याला स्वतःला घेऊन त्या ठिकाणी आपण दिल्लीला जाऊ परंतु मी जवळजवळ जो दोन ते तीनदा आपली वेळ मागितली आपलं शेड्यूल एवढं व्यस्त असते की आपण त्या ठिकाणी वेळ देऊ शकले नाही परंतु माझा प्रयत्न अविरतपणे त्या ठिकाणी सुरू राहील आणि मी तुम्ही तुम्ही किती व्यस्त असले तरी मी तुम्हाला स्वतः घेऊन जाणार हे पुन्हा एकदा सभागृहात सांगतो नाही नाही तुम्ही मला पत्र दिलेलं नाही आहे पर तुम्ही फक्त पत्र म्हटलं परंतु मी तुम्हाला प्रत्यक्षात म्हटलं की माझ्यासोबत दिल्लीला चला परंतु आपल्या व्यस्ततेमुळे आपण येऊ शकले नाही आपण कितीही व्यस्त असले तरी येणाऱ्या काळात मी तुम्हाला निश्चित घेऊन जाणार आणि या छत्रपतींबद्दल आज ह्या महाराष्ट्रामध्ये फक्त पुस्तकामध्ये लेखन करून तेवढी बाब समाविष्ट होणार नाही आज राज्यातल्या देशातल्या प्रत्येक माणसाच्या हृदय छत्रपती शिवाजी महाराज हे त्या ठिकाणी कोरले गेलेले दुसरं आपण बोलता बोलता या ठिकाणी सांगून गेले की संगमनेरमध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी उभं करायचं आहे आणि त्याचा प्रस्ताव जिल्हा नियोजन समितीने नगरविकास विभागाकडे पाठविला आहे आता मी देखील दोन जिल्ह्याचा पालकमंत्री आहे जिल्हा नियोजन समितीमध्येच प्रावधान त्या ठिकाणी आहे राज्य शासनाकडे पाठवायची काय आवश्यकता नाही जिल्हा नियोजन समिती स्वतः तरतूद करून त्या ठिकाणी मान्यता देऊ शकते आणि महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी तयार होऊ शकते दुसरं आपण सांगितलं की मनोरा आमदार निवास की छत्रपतींनी उभे केलेले गडकिल्ले हे तीन तीन ते चार चारशे वर्षापासून त्या ठिकाणी उभे आहे आणि मनोरा आमदार निवास वीस वर्षामध्ये पाडण्याची वेळ त्या ठिकाणी आली आपण अगदी अगदी व्यवस्थित मुद्दा मांडला कारण इतिहासामध्ये तुम्ही आणि मी एकाच घरात राहायचो त्या घरात कशा पद्धतीनं काम चालायचं आणि कदाचित त्याच घरात कारभार सुरू असताना त्यावेळेस ते मनोरा आमदार निवास बांधण्यात आलं जे अतिशय निकृष्ट दर्जाचं होतं त्याच्यामुळे वीस वर्षामध्ये पाडण्याची वेळ त्या ठिकाणी आली ही बाब देखील आपण त्या ठिकाणी समजून घेतली पाहिजे जर का ते घर चांगलं असलं असतं त्या घरात चांगल्या पद्धतीचा कारभार झाला असता तर मी देखील त्या घरातून बाहेर पडलो नसतो आणि आज आपल्या मनात देखील जी सुप्त इच्छा आहे की आपण देखील ह्या घरात येण्याची आपली इच्छा आहे ती इच्छा त्या ठिकाणी निर्माण झाली नसती म्हणून ही सर्व परिस्थिती कावर निर्माण झाली याचा यथोचित विचार करावा आपण फक्त हा सिलेबस साठ ते पासष्ट शब्दामध्ये मर्यादित न ठेवता जवळजवळ बावीसशे पानं आपण त्या ठिकाणी द राईज ऑफ मराठा हा नवीन चॅप्टर त्या ठिकाणी आठवीमध्ये ऍड केलेला आहे ही माहिती आपण देऊ इच्छितो सत्यजित मला मंत्री महोदयांना एक दोन तीन गोष्टीची आठवण आणि जाणीव करून द्यायची आहे पहिली गोष्ट तर तुम्ही मला दिल्लीला जायला काय बोलले नाही काही नाही तुम्हाला पत्र लिहिलं तरी तुम्ही माझं सोडून द्या हो तुम्ही तरी जायला पाहिजे होतं आम नाही आम्ही आम्ही तयार आमचं सोडून द्या आम्ही तर आम्ही येणं गरजेचं आहे का नाही तो नंतरचा मुद्दा आहे मंत्री महोदयांनी सोडा तुमच्या शालेय शिक्षण विभागाचा साधा क्लर्क सुद्धा तुम्ही दिल्लीला पाठवला नाही आणि ज्या बावीसशे शब्दांची तुम्ही या ठिकाणी उल्लेख करताय राईज ऑफ मराठा याच्यामध्ये ह्या पूर्ण बावीसशे शब्दांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर किती शब्द आहे याचा देखील अभ्यास केला पाहिजे कोणीतरी अधिकारी तुम्हाला काहीतरी उत्तर लिहून देतात आणि त्याच्यावर तुम्ही इथं उत्तर सभागृहात देतात अत्यंत चुकीचं आहे राईज ऑफ मराठा एक हा एकमेव चॅप्टर हा पूर्ण इतिहासाच्या पहिलीपासून बारावीपर्यंत आहे आणि त्याच्यामध्ये फक्त काही छत्रपती शिवाजी महाराजांवरची माहिती नाही आहे ती मराठा साम्राज्य मराठा समाज मराठा त्या अगदी पेशव्यांपर्यंत पानिपतच्या युद्धापर्यंत सगळ्या माहिती त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत त्याच्यामुळं ठीक आहे आता त्याच्याबद्दल मला इथं तुमच्याबरोबर आर्ग्युमेंट करायचं नाही माझं एवढीच विनंती आहे का हे पुरेसं नाही यासाठी तुम्हाला प्रयत्न करावा लागेल नंबर एक नंबर दोन ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची चा आपण या ठिकाणी उल्लेख केला का के जिल्हा नियोजनमध्ये त्याची तरतूद आहे तर माझी आपल्याला विनंती आहे की आपण आमच्या पालकमंत्री महोदयांना देखील याबाबत अवगत करावं की बाबा अशी जिल्हा नियोजनमधून पैसे देता येतात गेले अठरा महिने आम्ही नगरविकास विभागाच्या मार्गदर्शनासाठी थांबलेलो आहे आणि मला आपल्याला सांगायचं आहे हे सरकार कोणाचं आहे किंवा काय ह्याच्याबद्दल मी खरं जात नाही मनोराचे उदाहरणं मी दिले मी मनोरासारखे तुम्हाला पाचशे उदाहरणं या राज्यातले आज आजचेही देऊ शकतो आणि मागच्या पंचवीस वर्षातले देऊ शकतो की कशा पद्धतीने रस्त्याचे कामं झालेले आहेत कशा पद्धतीने बिल्डिंगचे कामं झालेले आहेत हे काय राजकीय टीका तीक, टिप्पणी तीक करण्याचा माझा अजिबात उद्देश त्याच्यामध्ये नव्हता आणि जर माहिती घ्यायची असेल तर मनोराचं टेंडर कधी झालं त्याचं भूमिपूजन कोणी केलं एकदा मनोरा पडलंय परंतु आजही त्याचे फोटो माझ्याकडे आहेत तर मी तुम्हाला ते पण खाजगीमध्ये सांगू शकतो त्याच्यात मला जायचं नाही कारण टीका टिप्पणी टिप्पणी आपल्याला कोणाच्या करायच्या नाही राहिला प्रश्न अजून एक महत्वाचा मुद्द्याकडे मला लक्ष तुम्ही अरबी समुद्राच्या बाबतीत सोयीदृष्ट सोयीस्कर बोलले नाही काय झालं अरबी समुद्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं त्याबाबत आपण बोलले नाही आज तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो नाशिक पुण्याच्या हायस्पीड रेल्वेचा एक सातत्याने आम्ही मागणी करतोय ती मागणी होती ती जाणार होती शिवजन्म जन्मभूमी जुन्नरवरून छत्रपती शिवाजी महाराजांचा जे जन्म झाला त्या शिवनेरीच्या जवळून ती रेल्वे जाणार होती ती रेल्वे बदलून आता तुम्ही दोनशे किलोमीटर लांबून घेऊन चाललेले आहेत म्हणजे पर्यटनाच्या दृष्टीने देखील शिवनेरीला जगाच्या नकाशावर आणण्याची एक संधी या नाशिक पुणे हायस्पीड रेल्वेच्या माध्यमातून होती ती झालेली नाही मला आपल्याला याबद्दल आता विषयांतर करायचं नाही माझी आपल्याला एवढीच विनंती आहे मंत्री महोदय सभा साबा, सभापतींच्या माध्यमातून की आपण या मराठा इतिहासासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासासाठी आपण तातडीने एक शिष्टमंडळ तयार करावं आणि जानेवारीच्या महिन्यामध्ये मा आपण त्यांना केंद्रीय शिक्षण मंत्र्यांना भेटावं की आपण मैमे करून काही उपयोग होणार नाही शेवटी भावी पिढ्यांचा प्रश्न आहे तुम्हाला मला आपण एका घरात राहिलेलो आहे आणि एकाच घरात आपण भविष्यातही राहू त्याच्याबद्दल कुठलीही मला मला शंका नाही आणि त्याच्याबद्दल कुठलंही माझ्या मनामध्ये भेद नाही परंतु भावी पिढ्यांच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा जगासमोर आलाच पाहिजे अशी माझी या ठिकाणी ठाम मागणी आहे